सावधान, तुमच्यासोबतही ही घटना होऊ शकते. amravati शहरातील welcome point ते मोर्शी मार्गावर शुक्रवारी दुपारी धाडसी लुटीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सव्वीस वर्षीय तेजस प्रवीण तायडे राहणार प्रिया पार्क हे आपल्या दुचाकीवरून जात असताना तीन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून लुटण्याचा प्रयत्न केला. या आरोपींनी शस्त्राने वार करण्याचाही प्रयत्न केला असल्याची माहिती युवकाने दिली. घटनेनंतर तेजस तायडे गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदविण्यासाठी गेले असता त्यांना तब्बल दोन तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आले. दोन तासांच्या प्रतीक्षेनंतर फक्त एनसी दाखल करण्यात आली. शेवटी तीनशे एकावन्न दोन तीनशे बावन्न भारतीय न्याय संहितेच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीने सांगितले की तीन अज्ञात आरोपींपैकी एक सरदारजी होता. पोलीस आता आरोपींचा शोध घेणार का असा प्रश्न फिर्यादीने उपस्थित केलाय. घटनेनंतर फिर्यादी घाबरलेला असून त्यांनी आपली आपबीती सिटी न्यूजला सांगितली.
आणि आज काय तुमच्यासोबत घटना झालेली आहे, एकूण पूर्ण घटनाक्रम काय आहे?
सर, मी अ, माझं नाव तेजस आहे आणि मी वाघोलीवरून अ, सुमार बारा वाजता येत होतो अ, माझ्या नातेवाईकांना भेटून. तर पी डी एम सी हॉस्पिटलजवळ दोन लोक माझ्या अ, गाडीसमोर त्यांनी गाडी लावली, मला थांबवायला म्हटलं. त्याच्यातला एक शीख होता, एक मराठी माणूस होता. तर त्यांनी मला थांबवलं आणि ते मला म्हणाले की गाडी तुझी फायनान्सवर आहे आणि याचे पैसे भरले गेले नाही आहे, ही गाडी आम्ही जप्त करणार, आम्हाला पैसे दे, नाहीतर तुझी गाडी जप्त करणार. आणि मला माहीत होतं की गाडी अशी काही फायनान्सवर वगैरे आहे नाही, याचे पैसे वगैरे काही सगळं ऑल ड्यू पेड आहे आणि असं काही आहे नाही. आणि त्यांचा वेशभूषा आणि ते जसे व्यक्ती होते ना, त्यांच्याजवळ आयडेंटिटी कार्ड आणि काही नाही. मी समजलो की हे मला फसवायचे हे करत आहे. तर ते मला शिवीगाळ करायला चालू केलं, शिव्या देत होते अम, आणि माझ्या अंगावर येत होते, मला मॅन हँडल करत होते. मी त्यांना दूर हटायला लावलं, मी त्याला रोडवर थोडं हे केलं की मला हे नाही झालं पाहिजे, कारण की ते दोन लोकं होते. आणि अ, मग त्यांनी काय केलं, मला शिवी देत, मी त्याला म्हटलं माझ्याशी पंगे नको घेऊ, मी अ, मला जाऊ दे. आणि त्यांनी काय केलं मग आपल्या अ, याच्यातून पगडीमधून परण्यातून एक अ, हे काढली, अ, लोह्याची सलाख, म्हणजे थोडीशी अ, हे काटेदार हे होती म्हणजे तिला, आणि ते मला मारायला हे करत होता. आणि मी भेलो थोडा, मी मागे आलो आणि मी फोटो काढायला हे केलं. आणि मी जेव्हा फोटो काढतो त्यांनी ते स- लपून घेतली आणि मी त्याचा फोटो वगैरे काढला. आणि त्याच याच्यात एक तिसरा माणूस आला मागून आणि तो म्हणला की अ, तुमची हे भरल्या गेली नाही आहे आणि तुम्ही काय करताय, चला तुमची गाडी लवकर हे न- नेऊ द्या आम्हाला. मी म्हटलं मला माहीत आहे तुम्ही माझ्याशी फसवणूक करताय. मी त्यांना थांबवलं आणि तो अ, जो तिसरा व्यक्ती होता, जेव्हा त्याला कळलं की मी अ, इथे काही अ, हे नाही, यांचा ब ब्लफ मी पकडला आहे, तर त्यांनी अ, म्हटलं सॉरी सर, आमच्याशी गलती झाली, आम्हाला जाऊ द्या. आणि ते म, प पळाला. जेव्हा मी त्या दुसऱ्या माणसाच्या मोबाईलचा फो म्हणजे मोबाईलने फोटो काढत होतो, तो पळाला तिथून आणि त्या त्याचा एकाचा मी फोटो वगैरे काढला आहे.
घटनास्थळ कोणतं आहे?
सर, हे P D M C hospital आणि जे अ, अ, जे कलेक्टर ऑफिसचं हे आहे तो रोड, त्या मधात सर.
अं, किती वाजताची घटना आहे?
सर बारा वाजून सोळा मिनिटांनी.
त्यांचा हुलिया कसा होता?
सर एक सिख होता, एक मराठी होता आणि अ, तिसराही सिख होता. एकानी अ, अ, शेंद्री परणा घातला होता, एकानी काळा. आणि अ, मला माहीत आहे की सिख लोक जे असतात ते, हे माझे मित्रही सिख आहे, ते असे ब- असे नसतात, ते ब- पान गुटखा खात नाही. तर मी त्यांना म्हटलं तू सिख सिख नाही आहे, तू दूर राहा माझ्यापासून. तर ते तरी माझ्या अंगावर ते हे घेऊन आला आणि मी तो घाबरलो आणि मी मागं हटलो. आणि इथे मी पोलीस स्टेशनमध्ये आहे. अ, माझी एल सी लिहून घेतली आहे.
कोणत्या पोलीस स्टेशनला?
मी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये एल सी लिहून घेतली आहे, पण बाकीची कारवाई ते नाही होत आहे आणि याचा जे कॉग्निझन्स आहे ते घेत नाही आहे.
किती वेळापासून आपण आलो?
मी सर मला दोन तास झाले, दोन तीन तास व्हायला आहे. आणि मेन म्हणजे ज्यांना पोलीस स्टेशनमध्ये असले ते बाहेर आहे आणि मी पोलीस स्टेशनमध्ये आहे.
तर आपणही जर एकटे जाताय तर सावधान, कदाचित हे तुमच्यासोबतही होऊ शकतं. आणि अशा घटना घडल्यानंतर पोलिसांकडे जातानाही विचार करा, कारण पोलीस तक्रार तेव्हाच दाखल करतात जेव्हा तुम्हाला लुटलं जातं.